स्टाईल आहे चालणं वगैरे किंवा बिनधास्तपणा, एक बेफिकीर माणूस आहे तो.
तुमची मालिका एक होती Ratris Khel Chale, म्हणजे अगदी मला तर लक्षात आहे अराउंड 10-10:30ला सुरू व्हायची. आम्ही सगळी, माझं बोलायचं झालं तर आम्ही सगळी फॅमिली एकत्र बघायचो. मी तर तुमच्या एंट्रीला <laughs> अगदी डोळे बंद करून वगैरे बघायचो.
तू मस्त नकला करतोस सगळ्यांच्या, कुठलाही माणूस समोर आला की लगेच तू कॅच करतोस आणि त्याची नक्कल करतोस, तर तू करू शकशील.
This age तुम्ही एवढे मोटिवेटेड आहात कामासाठी, म्हणजे कसं सर? म्हणजे
यश म्हणजे काय शेवटी मला असं वाटतं ना, त्याच्या पलीकडे जाऊन ना समाधान पाहिजे. पण मग ते आम्हाला लहानपणापासून काय शिकवलंय की नेहमी मी आता विमानात असेल ना तर मी खाली जमिनीवरती कारवाल्याकडे बघितलं पाहिजे, कारवाल्याने स्कूटरवाल्याकडे बघितलं पाहिजे, स्कूटरवाल्याने सायकलवाल्याकडे बघितलं पाहिजे, सायकलवाल्याने पायी चालणाऱ्याकडे बघितलं पाहिजे.
सायकल. बरोबर. <laughs>
अलग लक्षात. तर ही जी गोष्ट आहे ना ही फार महत्वाची आहे. हे शिकवलं असल्यामुळे जे आहे त्याच्यात खुश आहे, समाधानी आहे, कशाच्या मागे धावायचं नाही.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. Ratris Khel Chale, Ratris Khel.
नमस्कार देखने वालो, आज आपण ज्या व्यक्तीला भेटणार आहोत त्यांचं नाव घेताच अंगावर शहारे येतात. त्यांनी अनेक भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात आणि हृदयात घर केलं आहे. त्यांना तुम्ही Ratris Khel Chale या मालिकेतल्या अण्णा नाईक भूमिकेतून ओळखत असाल. चला तर मग त्यांना भेटूया. नमस्कार देखने वालो, I am Ayush Patil, your host for today's video. आणि आज आपल्याबरोबर मराठी चित्रपट इंडस्ट्रीचे दिग्गज कलाकार Madhav Abhyankar सर आहेत. सर, पहिलं तर तुमचं खूप खूप स्वागत आमच्या चॅनलवर.
Thank you.
खूप छान वाटलं की तुम्ही तुमचा वेळ दिलात. तुम्ही एवढे वर्ष काम करत आहात. मला जाणून घ्यायचे की याची सुरुवात कशी झाली, वाय ऍक्टिंग आणि when?
Actually by choice मी या क्षेत्रात नाही आलेलो. मी स्पोर्ट्समध्ये होतो पूर्वी आणि कॉलेजमध्ये असताना एक एकांकिका कॉलेजमध्ये बसवत होते आणि त्यातला जो काही प्रमुख नट काम करणार होता तो आजारी पडला आणि स्पर्धेचं ते नाटक होतं.
आणि मोजकेच एक 8 ते 9 दिवस होते फक्त आणि मग त्यांची पळापळ सुरू झाली, की आता कोणाला ऐन वेळेला कास्ट करायचं त्याच्यात. तर त्यांनी मला ग्राउंडवर येऊन रिक्वेस्ट केली, की "तू जरा काम कर याच्यात." तर त्यांना म्हटलं, "अरे बाबा, मला तर काही हे जमत नाही," म्हणलं.
अच्छा.
"मला ॲक्टिंगचं काही गंध नाहीये आणि मुळात मला स्टेज फिअर आहे," म्हटलं.
हं.
"त्याच्यामुळे मी घाबरून मला ते काही जमणार नाही." तर ते म्हणे, "नाही, तू मस्त नकला करतोस सगळ्यांच्या. कुठलाही माणूस समोर आला, की लगेच तू कॅच करतोस आणि त्याची नक्कल करतोस. तर तू करू शकशील." तर म्हटलं, "मला नाही वाटत असं," म्हटलं. "नाही," म्हणे, "आम्ही करून घेऊ तुझ्याकडनं. आपण ट्राय तर करू एक दिवस, चल बघू." म्हटलं, "बरं ठीक आहे." मग गेलो मी आणि मी ते रिहर्सल वगैरे केली. 9 दिवसात त्यांनी माझ्याकडनं ते बसवून घेतलं आणि मलाच बेस्ट ॲक्टरचं पहिलं प्राईज मिळालं.
अरे बापरे!
आणि मग तिथून मग माझा इंटरेस्ट वाढला, की चला म्हणजे आपल्याला यातलं पण काहीतरी येतंय. स्पोर्ट्समध्ये मी होतोच चांगला. तर मग हळू-हळू माझं ग्राउंड कमी झालं आणि रिहर्सल्स किंवा थिएटरकडे माझा ओढ वाढला सगळा.
जास्त. बोलतो आपण की destiny does play a big role. म्हणजे it was written की तुम्ही ह्या क्षेत्रातच याल. तर तुम्ही एवढे वर्ष काम करत आहात, पण एक बोलू शकतो की एक नाव भेटलं तुम्हाला थोडं बोलू शकतो की थोडं लेट हे झालं. तुमची मालिका एक होती Ratris Khel Chale. म्हणजे अगदी मला तर लक्षात आहे अराउंड 10:00-10:30ला सुरू व्हायची. आम्ही सगळी, माझं बोलायचं झालं तर आम्ही सगळी फॅमिली एकत्र बघायचो. मी तर तुमच्या एंट्रीला <chuckles> अगदी डोळे बंद करून वगैरे बघायचो.
हं.
तो रोल सर तुमचा जो होता म्हणजे तो थोडा एक वेगळा होता. नॉर्मली मी तुमच्याशी बोललो. I mean you are very kind आणि एकदम नॉर्मल आहात. त्या रोलसाठी तुम्ही काय वेगळं प्रिपरेशन केलं?
मुळात आधी एक गोष्ट सांगतो, की या आधीही मी अनेक मालिका केल्या होत्या. सोन्याचा उंबरा नावाची एक मालिका मी केली होती ईटीव्हीवर.
हं. येस.
तर ती सुद्धा खूप गाजली होती ॲक्चुअली. पण Ratris Khel Chale अण्णा काहीतरी लोकांना वेगळ्याच म्हणजे विश्वात घेऊन गेला. आणि तयारी अशी काही नाही, परंतु आपल्याला एक साधारणतः अंदाज येतो इतके वर्ष काम केल्यानंतर एक माहीत होतं आपल्याला, की यातनं आपण काय देऊ शकतो पब्लिकला.
हं.
तर मी तसा तो विचार केला आणि अनेकदा आपण लाईव्ह कॅरेक्टर्स बघत असतो समाजामध्ये वावरताना. तर त्यातलेच काही-काही गोष्टी घेऊन, की तो त्याचा ॲडमंटपणा जो आहे तो, त्याचे स्टायलाइज चालणं वगैरे किंवा बिनधास्तपणा, एक बेफिकीर माणूस आहे तो.
हं. हं.
<clears throat> आणि त्याला लोकांनी विलन नाही समजला कधी, की तो आहे तो असाच आहे.
हं.
किंवा तो माणसं मारतोय वगैरे तर त्याच्या दृष्टीने ते नॉर्मल आहे. म्हणजे लोकांना असं वाटत असेल, की हा किती वाईट माणूस आहे. माणसं मारतो सरळ, पुरतोय त्यांच्या प्रेतावर. तर त्याच्या दृष्टीने ते एक नॉर्मल गोष्ट होती.
हं.
म्हणजे तो असं स्वतःच्या धुंदीत जगणार असा एक की लाइक अ किंग असा तो माणूस आणि त्याच्यात फक्त भाषेचा एक मोठा इश्यू होता माझ्यासाठी, पण मी त्याच्यावरही ओव्हरकम केलं.
हं.
ती भाषा जाऊन शिकलो मी तिथे. तिथल्या माणसांमध्ये जरा वेषांतर करून फिरलो आणि भज्यांच्या गाड्या असतात, चहाच्या टपऱ्या-बिपऱ्या.
हं.
इथे बसून ती प्रॉपर तिथली लोकं कशी बोलतात, कुठे हेल काढतात, कुठला शब्द महत्त्वाचा असतो त्याच्यात. तर हे सगळं मी शिकलो आणि एक नाटक माझ्या कामी आलं, येवा कोकण आपलाच असं नावाचं.
अच्छा.
हां, गंगाधर कांबळेंचं.
हं.
हां, तर ते नाटक माझ्या खूप फायद्याचं ठरलं आणि त्याच्यावरून मी मला स्वतःला त्या भाषेत टाकलं. असे म्हणून तो अण्णा उभा राहिला.
अच्छा. सर, आपण इथे ShivBhumi Farmhouse ला आलेलो आहोत. शूटिंग चालू आहे तुमच्या नेक्स्ट प्रोजेक्टचं. कसं वाटतंय? ShivBhumi Farmhouse बद्दल तुम्ही काय बोलाल?
नाही, नाही, अतिशय सुंदर आहे. म्हणजे पहिल्यांदा इथे यायच्या आधी त्यांनी कुठेतरी खेडेगावात एक वाडा घेतलाय वगैरे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं होतं. तर असं मी ग्रामीण भागात खूप काम केलंय. अनेक वाडे मी बघितलेले ग्रामीण भागातले.
हं.
पण हे फारच म्हणजे मला असं वाटलं की राजवाडाच आहे की काय इथे.
<chuckles>
फार सुंदर बांधलेलं आहे आणि अँबियन्स खूप छान आहे. बाजूला शेती-बिती आहे.
हं.
झाडं-बिडं छान लावलेले आहेत. पक्षी, प्राणी वगैरे सगळं छान आहे. आणि त्याच्यामुळे इथं काम करताना मजा येते आणि या कथेला पोषक असं जे वातावरण पाहिजे किंवा जे घर पाहिजे, ते हे अतिशय परफेक्ट आहे.
हं.
म्हणजे ते आता तुम्हाला जेव्हा हे कंप्लीट होईल फिल्म आणि ती लोक बघतील, तेव्हा त्यांना लक्षात येईल की अरे बापरे! हे असं कुठली जागा यांनी निवडली, की ती इतकी चपखल बसलेली जागा आहे. त्याच्यामुळे खूप छान जागा आहे आणि thanks की या अशा चांगल्या ठिकाणी काम करायला मिळतंय.
अगदी सर, तुम्ही आत्ता बोललाच तुमच्या नेक्स्ट प्रोजेक्टबद्दल. तर तुम्ही बोलला की this location is suitable for your next project. एक छोटंसं हिंट किंवा एक स्पॉइलर सॉर्ट ऑफ की काय आहे तुमचा नेक्स्ट प्रोजेक्ट, कशाबद्दल आहे आणि कधी आम्हाला बघता येईल?
कृष्णा आणि देवा जोशी दोन माझे मित्र आणि त्यांचे वडील दिनेश अतर्क्य नाव आहे याचं.
अतर्क्य नाव आहे.
आणि ही थोडीशी मर्डर मिस्ट्री वगैरे म्हणूयात आपण. या टाईपची एक स्टोरी आहे आणि एक शॉर्ट फिल्म स्वरूपात आहे आता.
हं.
कदाचित पुढे जाऊन याची वेब सिरीजही येऊ शकते.
हं.
सांगता येत नाही. पण त्या दोघांनी अतिशय कमी वयात, लहान वयामध्ये हे एक प्रोजेक्ट करायचं ठरवलं. आणि आमचे म्हणजे पूर्वीपासून जे जुने संबंध असल्यामुळे मी लगेच त्यांना होकार दिला. आणि मी त्यांना जवळून बघत आलेलो आहे की ते संगीतात उत्तम आहे, गातात चांगले, सगळे वाद्य वाजवतात, त्यांचा स्वतःचा स्टुडिओ आहे. आणि त्या कमी वयात असं यश मिळवणं किंवा इतकी धडपड करून काहीतरी पदरात पाडणं हे फार अवघड असतं. म्हणजे मी माझ्यावरून सांगतो.
डेफिनेटली.
हां, म्हणजे किंवा मी असे अनेक लोकही बघितलेले आहेत. पण ते असं काही करतायत आणि त्यांनी ते लक्षात ठेवून मला या फिल्मसाठी बोलवलं. त्याच्याबद्दल त्यांचे तर आभार आहेतच. पण एक काहीतरी चांगला वेगळा प्रोजेक्ट करायला मिळतोय. शेवटी मी जरी प्रोफेशनली असलो तरी बरेचदा असं होतं की आमच्या प्रोफेशन च्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही एखादी वेगळं काहीतरी कोणी करत असेल तर आम्ही नेहमी सपोर्ट करत असतो. रादर प्रत्येक आर्टिस्टने ते करायला पाहिजे. आणि जर नवीन पिढीच जर तुम्ही त्यांना जवळ केलं नाही तर मग काय उपयोग आहे. मग पुढे जेव्हा ते मोठे होतात, माणसं नाव मिळवतात, मग तेव्हा तुम्ही त्यांचं कौतुक करायला जातात. असं बऱ्याचदा होतं. तर आत्तापासूनच त्यांना थोडं सपोर्ट केलं पाहिजे आपण, आपल्यातला थोडा वेळ त्यांना दिला पाहिजे आणि तसंच मी केलेलं आहे. त्याच्यामुळे मला होप्स आहेत अतिशय सुंदर ती फिल्म्स होईल आणि त्याचं म्युझिकही तेच करणार आहेत, त्यामुळे ते दणदणीच करतील त्याची खात्री आहे मला.
Special mention to Krishna and Deva, म्हणजे एवढे यंग आहेत. कृष्णा आता ग्रॅज्युएशन करतोय SYBA आणि देवा आता 10thमध्ये आहे. Hats off to them. एवढ्या लहान वयात ते एवढं सगळं करताय.
करेक्ट.
हे तुम्ही आता बोललाच की सगळ्यांना झाल्यावर दिसतं, पण करताना कोणाला दिसत नाही. बना हुआ दिखते है लेकिन बनते वक्त कोई दिखता नहीं.
दिसत नाही. बरोबर, दिखतात.
अगदी सर, तुम्ही आता यंग पिढीचा विषय काढलाच आहे. यंग आता जे अपकमिंग ऍक्टर्स आहेत ज्यांना या क्षेत्रात यायचं आहे, बरंच एक हे असतं की बरेच लोक जस्ट नेम आणि फेम बघतात, असं त्याच्या मागची मेहनत.
बरोबर.
आता मी पण इथे आहे, कालपासून बघतोय, एवढं म्हणजे तुमची नाईट शिफ्ट चालतात, एवढी मेहनत जाते Behind the scenes. तुम्ही त्या यंग अपकमिंग ऍक्टर्स ज्यांना या क्षेत्रात खरंच यायचं आहे, they are passionate about it, त्यांना काय ॲडवाइस द्याल?
मुळामध्ये कुठलीही गोष्ट करताना त्याच्याबद्दलची थोडी तयारी आपली असली पाहिजे. काहीतरी आपण त्यातलं शिकलं तरी पाहिजे. शिकून शिकूनच माणसं ती मोठी होत असतात. आणि तुम्ही जे काम करतात त्या कामावरती पहिल्यांदा तुमचं प्रेम पाहिजे, त्याच्यावर निष्ठा पाहिजे आणि त्याही पलीकडे जाऊन सातत्य, सातत्य पाहिजे. की मी आत्ता काम करायला सुरुवात केली आणि एका रात्रीत मी स्टार होईन, हे पहिल्यांदा तुम्ही डोक्यातनं काढलं पाहिजे.
Overnight that is fake.
हा, नाही नाही, ते म्हणजे ते असं होत नसतं.
<laughs>
तुम्हाला एखादं वाटतं, तुम्ही एकदम म्हणता की आमिर खान एका रात्री स्टार झाला, तसं नाहीये.
हो, <laughs> त्याच्या मागे.
त्याच्या मागे त्याचं खूप कष्ट आहेत. तो अनेक ठिकाणी असिस्टंट म्हणून त्याच्या स्वतःच्या वडिलांच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये सुद्धा तो असिस्टंट म्हणून काम करत होता. असे अनेक नट आहेत. तुम्हाला असं वाटतं की ते एका रात्री स्टार झाले, तर नाही, तसं नसतं. त्यामुळे ते आधीपासून शिकत असतात, त्याच्यातलं काय जे मर्म आहे तर ते ओळखून ते आपल्या कामाकडे बघत असतात, काम चांगल्या पद्धतीने करतात, कामावर प्रेम करतात, निष्ठा करतात आणि सातत्य असतं आणि म्हणूनच त्यांना ते यश मिळतं. आणि एकदा का तुम्हाला यश मिळालं ना की मग तुम्ही मागे वळून बघत नाही. पण त्यासाठी फार मोठी मेहनत आहे. इतकं सोपं नाहीये की मी आपले पैसे टाकले आणि मी उद्यापासून स्टार होतो, असं होता येत नाही. तुम्हाला एखादं कोणतरी वशिल्याने चान्स देऊन काहीतरी मोठं करू शकतं, पण ते सातत्याने ते टिकणार नाही. पुढच्या प्रोजेक्टला तुम्ही नसतात. आणि असे अनेक उदाहरणं आपणही बघितलेली आहेत की अगदी मोठमोठ्या स्टारचे मुलं सुद्धा एका प्रोजेक्टपर्यंत त्यांना लॉन्च केलं तोपर्यंत लोकांनी हे केलं, पण पुढे स्वतःच्या जीवावर ते काहीच मॅनेज करू शकले नाही.
हो, पुढे मग स्वतःची मेहनत आहे. येस,
त्याच्यामुळे सगळ्यांना मी असं सांगेन की प्रेम करा तुमच्या कामावर, निष्ठा ठेवा आणि सातत्य ठेवा, मग यश नक्की मिळेल.
डेफिनेटली सर. थोडं एक मागे जाईल, परत अण्णांवर येईल. त्यावेळी त्या फेजमध्ये असं कुठले एक फॅन एन्काउंटर की तुम्ही असे नॉर्मली पब्लिकमध्ये होता आणि तरी लोकांनी तुम्हाला अरे अण्णा आहेत म्हणजे अशी भीतीने वगैरे असं एक
ते आता ही तर मालिका बंद होऊन 2 वर्ष झाली, त्याचे 3 भाग झाले, म्हणजे 3 सीझन झाले.
युनिक फॅन एन्काउंटर वगैरे? हं.
चौथा सीझन कधी याची लोक वाट बघतायत, पण अजूनही अण्णाची क्रेज काही कमी झालेली नाही.
हं.
आजही गाडी थांबली कुठेही रस्त्याला तरी पोलिसांपासून सर्वसामान्य नागरिक कोणीही असो लगेच क्लिक करायला फोटो मागायला येतात. किंवा लहान मुलं सुद्धा अजूनही, म्हणजे 2.5 वर्षाच्या पुढच्या सगळ्या म्हाताऱ्या माणसापर्यंत ह्या अण्णाचे फॅन आहेत.
अगदी सर.
त्याच्यामुळे आजही अशा गोष्टी घडतात, कुठेही गेलं तरी उत्तम स्वागत होतं. आणि तो इतका म्हणजे अण्णा सगळ्यांच्या मानगुटावर बसलेला आहे खरं सांगायचं तर.
हो, डेफिनेटली.
हा, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इतका वाईट माणूस असून सुद्धा तो का आवडतो हा एक मोठा इश्यू आहे.
<chuckles> <laughs>
तर बरेचदा आम्ही त्याचा अनालिसिस जेव्हा करतो की लहान मुलांना तो का आवडत असेल, मोठ्यांचे आपण समजू शकतो काहीतरी व त्याच्यात त्यांना दिसत असेल, तर लहान मुलांना काय त्याच्यात दिसत असेल, तर लहान मुलांना असं मला वाटतं की त्यांना ते एक सुपरमॅन वगैरे तो वाटत असेल की सहज तो बंदूक उचलतो, कोणाला गोळी घालतो, तो रात्री बेरात्री कुठेही जंगलात हिंडतो, त्याला कसली भीती वाटत नाही, काही नाही, असं ते लहान मुलांच्या दृष्टीने वाटत असेल.
हं. हं.
स्त्रियांच्या बाबतीत बोलाल तर स्त्रियांना तो असा एक हिमॅन टाईप किंवा एक कंप्लीट पुरुष असल्यासारखा मॅचो वगैरे असा तो वाटतो, म्हणून तो स्त्रियांना आवडतो.
हं. माचो. हं.
पुरुषांना का आवडतो की एका विशिष्ट वयानंतर सुद्धा तो बायकांवर प्रेम करू शकतो <laughs> किंवा बायका त्याला त्याच्या प्रेमात पडतात वगैरे, असं एक लोकांना वाटत असेल.
<chuckles> हो.
आणि ह्याचा सगळ्यांचा इम्पॅक्ट म्हणजे सगळ्यांच्या दृष्टीने असं वाटत असतं की तो नुसताच हे नाही, म्हणजे तो वाईट माणूस असला तरी तो त्या कथेचा हिरो आहे, तो व्हिलन नाहीये.
हं.
त्याच्यामुळे तो सर्वसामान्यपणे मराठीत फार कमी वेळा तुम्हाला असं बघायला मिळतं, म्हणून ते एकदम वेगळं काहीतरी आलं. नाही ते एक टिपिकल एका बंदिस्त स्टुडिओमध्ये सगळं शूटिंग होतं आणि त्याच त्या कथा, त्याच त्या घरातली भांडणं, ते काहीतरी आग लावणं वगैरे अमुक तमुक, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं, वेगळी भाषा, वेगळं वातावरण, वेगळं अँबियन्स, तर एकदम लोकांना काहीतरी वेगळंच दिसलं ते आणि त्याच्यामुळे ते लोकांना फार आवडलं.
हं. हं. काय हो. हं. हं.
म्हणून अजूनही ते वाट बघतायत की चौथा सीझन कधी येतोय.
अगदीच सर. मी पण वाट बघतोय.
<laughs>
<chuckles> सर, काल मी एक शूटिंगच्या वेळी मी बघत होतो. म्हणजे लेट नाईट शूट होती. मला एक प्रश्न पडला की इव्हन ॲट this age तुम्ही एवढे मोटिवेटेड आहात कामासाठी. म्हणजे कसं सर? म्हणजे मी पण तुम्हाला बघून स्वतः मोटिवेटेड झालो. मला लाज वाटली की यार <chuckles> आपण तर एवढे यंग आहोत. ह्या एजला पण सर what drives you? की आता करायचं आपल्याला पुढे अजून I have to work hard.
नाही, ते काय माहिती, एक तर मुळात थिएटर जे केलेली माणसं असतात ना, ते थोडीशी अशी जरा स्ट्रॉंग असतात आणि थेट या क्षेत्रात जे येणारे लोक असतात ना त्यांना तेवढे ते स्ट्रॉंग नसतात, असं माझं मत आहे.
हं.
थिएटरमध्ये आम्हाला खूप म्हणजे आमच्याकडनं करून घेतलेलं असते, अनेक गोष्टी शिकवलेल्या असतात की जोपर्यंत तुमचं काम आहे तोपर्यंत तुम्ही त्या भूमिकेत किंवा त्या वातावरणात तुम्ही असलंच पाहिजे.
हं.
ऑन ऑफ हा प्रकार एक असतो आमच्याकडे की तोपर्यंत तुम्ही आहात त्याच्यात तुम्ही असलंच पाहिजे. आता मी या एक मोटिवेशन घेऊन आलेलो आहे, इथे यायचं आहे, मस्त सीन करायचे छानपैकी, तर मग मी इथे येऊन तक्रार करणं मला नाही आवडत ते.
हं. हं.
मग मला झोपच येते, मला अमुकच झालं तमुक झालं नाही.
हं.
आणि प्रत्येक नटाला मला असं वाटतं की आजारी पडायला परवानगी नाही.
हं.
तो आजारी पडला तर सगळं ढासळू शकतं.
हो.
हां, त्याला परवानगीच नाही आजारी पडायला. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःचं शरीर फिट ठेवलं पाहिजे, मनशक्ती त्याची जी मानसिक अवस्था आहे ती पण चांगली ठेवली पाहिजे. की नाही आता आपल्याला पहाटेपर्यंत काम करायचं संपलं, मग झोपीचा प्रश्नच येत नाही कुठे काही, याचं दमण्याचं काही कारणच नाही आहे.
हं. बरोबर.
तर ती एनर्जी तुम्हाला घेऊनच इथं काम केलं पाहिजे आणि हे प्रत्येकानं करायलाच पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
त्यांना जे जमत नाही ना ते मग थोडेसे दमलेले असतात, कंटाळा येतोय, मग ते सगळं चेहऱ्यावर तुमच्या दिसतंय. ते सगळं चेहऱ्याचा खेळ आहे आणि हे तर क्लोज मीडियम आहे.
हं.
थिएटरला एक वेळ लांब असतं त्यामुळे एवढं कळत नाही.
हं.
तिथं तुमचा चेहरा लगेच बोलतो की नाही हा दमलेला दिसतोय बरं का माणूस, किंवा हा आजारी आहे असं, हा तो त्याच्यात नाहीये, त्या भूमिकेत नाहीये, काहीतरी त्रासात आहे, असं लगेच ते लक्षात येतं.
हं. कॅमेरा लगेच पकडतो. हं.
पण इथे तुम्हाला परवानगी नाही. त्याच्यामुळे हे पहिल्यापासूनच आमचं एक माझं तरी नेचर मी असं करून ठेवलं की कामाला जातोय ना तर ते बिनदिक्कत पार पडायचं. कुठल्याही गोष्टी डिमांड करत नाही मी. मला ते व्हॅनिटी वगैरे तर मुळात आवडतच नाही प्रकार, कारण मला असं वाटतं कोणीतरी ना मला नजरकैदेत ठेवलं बरं, त्याच्यात बाहेरचं काहीच दिसत नाही.
अच्छा. <chuckles> हो.
हां, त्यामुळे बऱ्याचदा व्हॅनिटी असून सुद्धा मी व्हॅनिटीच्या बाहेर खुर्ची आणून खुर्चीवर बसतो. आणि अगदीच असं डिरेक्टर जेव्हा सांगतो की आता 3-4 तास तुम्हाला काही नाही आराम आहे, तेव्हा जाऊन मी व्हॅनिटीत झोपतो. म्हणजे मला काही गरजच नाही तर कोणाची.
हं.
आता मी बाहेर बसतो, मला माणसं दिसतात, माणसात मिसळायला मला आवडतं, त्यांच्याशी गप्पा मारत बसतो मी. एखाद्या ग्रामीण भागात गेलो तर मी पारावर सुद्धा जाऊन झोपतो. ती लोक जे बसलेले असतात त्यांच्यावरून त्या ग्रामीण आयुष्यात असतो तर मी त्या पारावर जाऊन झोपतो.
अच्छा. <chuckles> अरे बापरे!
मग मला बोलवायला येतात की सर रेडी आहे शॉट, चला तुम्ही. मी पारावर जाऊन बसतो, गप्पा मारेन त्यांच्याबरोबर.
अच्छा.
वाटलं तर एखादं काय मामा द्या इकडे बघू, गायछाप द्या, मी लगेच त्यांच्यावर मग ते मला गप्पा, त्यांची भाषा कळते मला, त्यांचं चालणं उठणं बसणं कसं ते कळतं.
अच्छा. <laughs> हं.
आणि ते गंमत आहे, त्या वातावरण गेल्याचा एक तुम्हाला अनुभव घेता येतो तो.
तो पण एक स्टडीचा. हं. हं.
तर हे गोष्ट करणं फार महत्वाचं आहे मला असं वाटतं. तिथे कॅरेक्टर मिळतात तुम्हाला खरी.
हं. अगदी sir, you are very down to earth. एक शेवटचा प्रश्न सर, एवढे वर्ष तुम्ही काम करताय, एवढे उन्हाळे पावसाळे तुम्ही पाहिले, not just for actors, in general life advice about success, failure तुम्ही काय द्याल to any common person, not just actors?
काय सक्सेस म्हणजे काय, तुम्ही एखादा खूप यश म्हणजे काय शेवटी मला असं वाटतं ना, त्याच्या पलीकडे जाऊन ना समाधान पाहिजे असं मला वाटतं.
हं.
जे मी करतोय, जे एवढं आहे तेवढं माझ्यासाठी खूप आहे आणि मला समाधान आहे. मी जे काम करतोय त्याचं मला समाधान आहे, ते महत्वाचं आहे.
हं.
नुसतेच पैसे मिळतील मला, खूप फेम मिळेल, पण जर मी आनंदीच नसेल माझ्या आयुष्यामध्ये तर त्याचा काहीच उपयोग नाही. आणि आपण बरेचदा अशी लोक बघतो की खूप पैसेवाले आहेत, ते प्रचंड पैसा आहे त्यांच्याकडे, सगळं आहे, म्हणजे सुखाचे हात जोडून उभे आहेत, पण तरी ते समाधानी नाही आहेत, ते आनंदी नाही आहेत.
हं. हं. सॅटिस्फाईड नाही. बरोबर.
पण एखाद्या सहज आपण एखाद्या घरावरून झोपडीवरून चाललेलो असतो, तर बाहेर अंगणातील लहान मुलं खेळत असतील किंवा ते अंगणात काही लोक बसलेली आहेत, तर ते हसत खेळत वगैरे त्यांचं आयुष्य जगतायत, ते सुंदर जगत असतात.
हं.
तेवढे पैसे नाहीत त्यांच्याकडे, ते सुविधा नाही आहेत आपल्यासारख्या, त्यांच्याकडे काहीच नसतं.
बरोबर.
पण मग ते आम्हाला लहानपणापासून काय शिकवलंय की नेहमी मी आता विमानात असेल ना, तर मी खाली जमिनीवरती
हं.
कारवाल्याकडे बघितलं पाहिजे, कारवाल्याने स्कूटरवाल्याकडे बघितलं पाहिजे, स्कूटरवाल्याने सायकलवाल्याकडे बघितलं पाहिजे, सायकलवाल्याने पायी चालणाऱ्याकडे बघितलं पाहिजे.
हं. सायकल. बरोबर. <chuckles>
अलग लक्षात. तर ही जी गोष्ट आहे ना, ही फार महत्वाची आहे. हे शिकवलं असल्यामुळे जे आहे त्याच्यात खुश आहे, समाधानी आहे, कशाच्या मागे धावायचं नाही. आणि यश यश म्हणजे काय असतं शेवटी एका पॉईंटला नंतर काहीच काहीच उरत नाही तुमच्यात, ते जाणारच असतं सगळं निघून, किंवा तुम्ही निघून जाणार असता.
हं.
त्याच्यामुळे जे आहे ते उत्तम आहे, मजेत आहे. त्याच्यात तुम्ही तेवढ्यात आनंदी राहिला त्याच्यासारखी गोष्ट नाही.
Definitely sir. म्हणजे ही एक गोल्डन ॲडवाइस होती सर. एवढं तुम्ही उदाहरण दिलं. खूप खूप धन्यवाद सर, परत तुम्ही वेळ दिलात इथे ShivBhumi Farmhouse ला येऊन आणि खरंच छान वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you, thank you very much. Yes, thank you.
All the best for your project sir.
Yes, thank you, thank you very much. Thank you, thank you.
Thank you.